नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुंबई. श्री एकबाल नियाजी यांना दादासाहेब फाळके इंटरनॅशनल मोटिवेशनल अवॉर्ड 2025ने सन्मानित. मुंबई, संवाददाता नुरुद्दीन जावेद सिद्दीकी. मुंबई येथील दुसरे दादासाहेब फाळके इंटरनॅशनल मोटिवेशनल अवॉर्ड प्रसिद्ध फिल्ममेकर, डायरेक्टर, नाटककार, लेखक श्री एकबाल नियाजी यांना अतिउत्कृष्ट बॉलिवूड शॉर्ट फिल्म डायरेक्टर 2025साठी दादासाहेब फाळके पुरस्काराने मोठ्या कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून चीफ गेस्ट कलाकार सीमा कुलकर्णी, प्रमुख अतिथी मॉडल माहेर जयस्वाल, ॲक्टर रणजित कलकवले, ॲक्टर, ॲक्टरेस व मॉडल श्वेता जयस्वाल हे मंचावर उपस्थित होते. हा कार्यक्रम 19 जानेवारी 2025 रोजी व्यंजन हॉल, लिंक प्लाझा, अंधेरी वेस्ट येथे संपन्न झाला. या पुरस्कारामुळे फिल्मी कलाकार, डायरेक्टर व स्नेही मित्रांनी इक्बाल नियाजी यांना शुभेच्छा देऊन कौतुक केले.
या तिन्ही शॉर्ट फिल्ममध्ये फिल्म ॲक्टर व ॲक्टरेस शहाबाज खान, रवींद्र गुप्ता, अवतार गिल, ॲक्टरेस निखत खान, फिल्म स्टार आमिर खान, मोठी बहीण निखत खान, साजिद खान, अंजन श्रीवास्तव, शोभनदास, फरजाना जुबेर शेख, बेबी अस्मारा या कलाकारांनी अभिनय केले. इक्बाल नियाजी यापूर्वी शॉर्ट फिल्म व खिडकिया
धुआं, धुआं व खिडकियां.
इक्बाल नियाजीने यापूर्वी शॉर्ट फिल्म धुवा व खिडकिया सादर केले व डॉक्युमेंटरी फिल्म प्रोफेसर जावेद खान, माजी मंत्री यांच्या जीवनावर सादर केले.
आमचे मुंबईचे प्रतिनिधी नुरुद्दीन जावेद सिद्दीकी यांनी घेतलेला हा रिपोर्ट.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Parbhani News.